घोडबंदर मार्गावर मुंबई महानगर प्राधिकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती दळणवळणाची कामं सुरू असून या कामावरती या कामांमुळे सुमारे तीन हजार वृक्षांवरती संक्रांत येणार आहे. विशेष म्हणजे यात एकमेव वडाचं झाड भाग्यवान ठरले असून नागरिकीकरणाच्या कचड्यातून वाचणार आहे. या वृक्षतोडीमुळे घोडबंदर मार्ग ओसाड होणार आहे. त्यामुळे या भागातील जागरूक वृक्ष आणि पर्यावरणप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. एम एम आर डी एमार्फत घोडबंदर मार्गावरती मेट्रो सेवा रस्त्याचे महामार्ग रस्त्यांमध्ये विलिनीकरण करून त्यांचं काँक्रिटीकरण केलं जात आहे. त्याचबरोबर मानपाडा ते बोरिवली बोगदा आणि गायमुख ते चेना पूल या रस्त्यांचं देखील काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. या नागरी सुविधांमध्ये दोन हजार एकशे शहाण्णव झाडांची कत्तल केली जाणार आहे. या झाडांपैकी पाचशे एकोणचाळीस या झाडांमध्ये पाचशे एकोणपन्नास झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे आणि एक हजार सहाशे सेहेचाळीस झाडं जमीनदोस्त केली जाणार आहेत. त्याकरिता महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण समितीने मंजुरी दिली आहे. त्यामुळे घोडबंदर मार्गावरील सर्वच झाडे तोडण्यात येणार होती, परंतु ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आनंदनगर येथील एका वडाचं झाड कसेबसे वाचवले आहे. त्यामुळे घोडबंदरवासियांना या मार्गावरती केवळ वडाच्या झाडाची सावली मिळणार आहे.